नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे बावीस जानेवारी आणि काँग्रेस संस्कृतीचे तळ्यात मळ्यात. मित्रो, बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये रामजन्मभूमीवर जे राम मंदिर भव्य दिव्य असं उभं राहिलेलं आहे, त्यात राममूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे, प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्या समारंभाला काँग्रेस संस्कृतीचे राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, अरविंद केजरीवाल प्रभृती नेते जाणार नाही आहेत, बहिष्कार घालणार आहेत. प्रत्येकाने आपापली कारणं दिलेत. राहुल गांधी म्हणतात की हा बी जे पीनी, भाजपने राजकीय विषय केला, हा धार्मिक विषय आहे आणि राजकीय भांडवल करतायत ते निवडणुकीवर लक्ष ठेवून, म्हणून आम्ही जाणार नाही. आता याला उत्तर असं की तुम्ही भाजपला राजकीय विषय का करू दिला? सत्तर वर्ष भाजपच्या आधी, दोन हजार चौदाच्या आधी सत्तर वर्ष तुम्ही राज्य करत होतात, तुम्ही हा विषय सोडवला का नाहीत? हा विषय राजकीय आहे असं समजून तुम्ही सोडवायला पाहिजे होता. म्हणजे काय, तर राम आपला समान पूर्वज आहे या एका मुद्द्यावर तुम्ही भर द्यायला पाहिजे होता आणि मुसलमानांना सांगायला पाहिजे होतं की हिंदू आम्ही धार्मिकतेला मानू न मानू, तुम्हाला तो धार्मिक पुरुष मानायचा नाही आहे ना आदर्श, तुम्ही आपला समान पूर्वज माना, पण रामाविषयी मनामध्ये जो दुरावा आहे तो काढून टाका. अशी तुम्ही एक भाषण मला गांधींचं, नेहरूंचं काढून दाखवा की मुसलमानांनी रामाला आपला समान पूर्वज मानावा असं त्यांनी आवाहन केलंय, तुम्ही केलं नाहीत. मग सत्तर वर्षानंतर ही चूक जी आहे ती दुरुस्त करावी राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं, राष्ट्रीय सार्वभौमतेच्या अखंडतेच्या दृष्टीनं भाजपला जर वाटलं ही चूक दुरुस्त करायला पाहिजे. एवढा मोठा मुस्लिम समाज वीस कोटीचा हा आपल्या रामाविषयी दुजाभाव बाळगत असेल तर ते बरोबर नाही राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं. आणि म्हणून त्यांनी तो विषय राम मंदिराची स्थापना करून, प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करून तो विषय मोठा केला असेल, त्याला पंतप्रधान जाणार असतील आणि मग तुम्ही म्हणता राजकीय, तुम्ही का नाही केलात? इतका साधा प्रश्न आहे, तुम्ही का नाही केलात? आता शरद पवार काय म्हणतात पहा, ते त्यांना आमंत्रण आलं, त्यांनी उत्तर पाठवले. काय पाठवलंय? मी नंतर येईन, राम मंदिर तोपर्यंत पूर्ण झालेलं असेल. याच्यामध्ये शरद पवारांच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे दोघांनाही ते खुश करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं वाटतं दोघेही बनतील. मुसलमानांनी ते काय सांगणार आहेत, मी गेलो नाही आहे बावीस जानेवारीला कारण मी तुमच्या बाजूनी आहे. आणि हिंदूंना ते सांगणार आहेत मी नंतर गेलो होतो बरं का, तसा माझा काही रामाला विरोध नाही, मी नंतर गेलो, बावीस जानेवारीला मला दुसरी कामं होती म्हणून नाही गेलो.
हे दोघांनाही सांगणार आहेत. अरविंद केजरीवाल काय म्हणतात की मला माझी बायको, माझी मुलं, माझे आई वडील या सगळ्यांना घेऊन जायचं आहे आणि मला एकट्यालाच आमंत्रण आलं आहे, त्यामुळे मी नंतर जाणार आहे, बावीस जानेवारीला जाणार नाही आहे. अहो साधी गोष्ट आहे, तुम्हाला जे आमंत्रण आलं आहे ते अरविंद केजरीवाल म्हणून नाही, तुम्हाला दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून आलेलं आहे. मग तुम्ही आत्ता गेला नाही तर दिल्लीचं प्रतिनिधित्व तिथे कोण करणार आहे? तुम्ही आत्ता दिल्लीचे मुख्यमंत्री जा आणि दोन महिन्यांनी तुमच्या सवडीप्रमाणे तुमच्या बायका मुलांना कुटुंबियांना घेऊन जा ना. तुम्हाला कोणी अडवलंय? तुम्ही सोनिया गांधींना भेटायला दिवसातून दहा वेळा जाता की नाही? मग रामाला दुसऱ्या वेळेला जायला तुम्हाला आळस काय येतोय रामाला भेटायला जायला? तर ही अशी थातूर मातूर कारणं तरीच आहेत. आता राहुल गांधी पुन्हा काय म्हणतायत की आम्ही सर्व धर्मांचा आदर करतो म्हणून आम्ही जाणार नाही. अहो तुम्ही सर्व धर्मांचा आदर करताना मग मुसलमानांना सांगा की आम्ही सर्व धर्माचा आदर करतो म्हणून आम्ही राम मंदिराला त्या कार्यक्रमाला आम्ही गेलो, तुमचा कार्यक्रम असतो इफ्तार पार्टी तेव्हा आम्ही येतो की नाही, असं तुम्ही सांगत नाही. सर्व धर्माचा आम्ही आदर करतो याचा अर्थ आम्ही इस्लामचा आदर करतो आणि इस्लामला जर मान्य असेल तेच आम्ही करतो, तेवढाच आम्हाला इतर धर्मांना आदर द्यायचा. इस्लामला राम मंदिर मान्य नाही, आम्ही हिंदूंना मान्य हे करणार नाही, आदर देणार नाही. हिंदूंचे विषय आम्हाला त्याला जवळचे नसतील. तेव्हा तुमचा हा जो मुद्दा आहे सर्व धर्मांना हा नाही आहे. तुम्ही पक्षपात करता, तुम्ही तरतम करता, तुम्ही आपला दुसरा असे विषय हिंदूंच्या आणि या विषयात करता. कसं ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही <coughs> हीच रामजन्मभूमी आहे, हा जो हिंदूंचा दावा आहे, तिथे आम्ही राम मंदिर उभारणार, हा जो हिंदूंचा दावा आहे त्याविषयी तुम्ही काय म्हणालात काँग्रेस पक्ष म्हणून? सायंटिफिक प्रूफ द्या इथे राम जन्माला आला होता ते. आता याला कोनराड एल्सनी उत्तर दिले अयोध्या अँड आफ्टर या पुस्तकामध्ये. त्यांनी म्हटले कशासाठी तुम्ही हिंदूंकडे पुरावे मागता? अहो हिंदूंचं विशेष लक्षात घ्या ना, हिंदू संस्कृतीचे, हिंदू संस्कृतीचा एक विशेष असा आहे की तो आपली संस्कृती आपल्या परंपरा कितीही जुन्या असल्या तरी त्यांचं जतन करते. वेदांत त्यांनी जतन केलं आहे. वेद ज्या वेळेला म्हटले गेले त्यात काही बदल न करता कानामध्ये आजही तसे म्हटले जातात, कारण हिंदूंनी ती परंपरा जपली आहे, त्यागपूर्वक जपली आहे. समाजाच्या सर्व सुखांकडे पाठ फिरवले तरी केवळ वेदांचं पठण केलं आहे. तसं हिंदू जर हजारो वर्ष मानतायत ना, ही आमची रामाची जन्मभूमी आहे, तर तुम्ही का नाही मानत? तुम्ही सगळ्यांकडे मागता का सायंटिफिक प्रूफ? बघा, तुम्हाला मी एक उदाहरण देतो. बाबरी मशीद कधी पाडली? बारा सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. त्याच्या आधी दोन वर्ष, आठ ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद, जेरुसले आठ ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद जेरुसलेमला दंगल झाली. जेरुसलेमला जूनचं मंदिर आहे आणि तिथेच मुसलमानांची अल अक्सा मशीद जगात गाजलेली आहे. त्या मशिदी ती मशीद कोणाची आहे याच्यावरनं वाद आहे. जूनचं म्हणणं असं आहे की इसवी सन पहिल्या शतकात रोमन साम्राज्यानी आमचा इथे हे होतं, आमचं मंदिर होतं, प्रार्थनास्थळ होतं, ते पाडलं आणि मग आम्ही विस्थापित झालो सगळे. त्यानंतर मुसलमानांनी तिथे अल अक्सा मशीद उभारलेली आहे, त्या हे मूळ मंदिर आमचं आहे आणि त्या भांडणावरून दंगल झाली. त्यावेळेला आज हे जे काँग्रेस संस्कृतीचे आणि कम्युनिस्ट संस्कृतीचे लोक आहेत त्यांनी जेरुसलेमला जाऊन सांगितलं नाही की अहो, ज्यू जे म्हणतायत ना की ही भूमी आमची आहे, त्याला ऐतिहासिक पुरावे आहेत, रोमन साम्राज्याने हे मंदिर पाडलं याचे पुरावे आहेत, तुमच्याकडे काय पुरावे आहेत? तुमचा तु ही भूमी जी आहे ती मुसलमानांची आहे, इस्लामची आहे, याला तुमच्याकडे पुरावा काय? तर मोहम्मद पैगंबर स्वर्गातून पंख असलेल्या घोड्यावर बसून या जागेवर उतरले आणि उतरले त्यानंतर पाय उतार झाले तर त्यांच्या त्यांची जी पावलं आहेत ती या खडकावर उमटलेली आहेत, हा असा तुम्ही दावा करता. ह्याच्यावर पुरावा आहे का तुमच्याकडे? लोकांनी या पंख लावलेले घोडे आणि स्वर्गातून तुमचे प्रेषित उतरले या गोष्टीवर लोकांनी विश्वास ठेवायचा, तुमच्याकडे पुरावे मागायचे नाहीत. आणि तुम्ही हिंदूंकडे पुरावे मागणार आणि हिंदू वर्षानुवर्ष हे पाळत आलेले आहेत की ही रामजन्मभूमी आहे, बरं यात कुणाचं काहीच हानी नाही आहे कोणाची. तेव्हा तुम्ही सर्व धर्म समभाव मानत नाही. तुम्ही गेलात का न एकोणीसशे नव्वदमध्ये जेरुसलेमला आणि तिथे सांगितलं का सायंटिफिक प्रूफ तुम्हाला पाहिजे होतं ना, तुम्ही सांगायला पाहिजे होतं की मागू नका, हिंदूंकडे पुरावे मागू नका, नाही तर आम्ही इथे पण मागू. मोहम्मद पैगंबर कशावरनं उतरले होते आम्ही मागू.
अशी परम अशी अशी गोष्ट आहे. आता हा विषय निघाला म्हणून थोडक्यात आपण ज्यू आणि हिंदू यांच्यामध्ये काय साम्य पाहू. हे दोन्ही देश एकोणीसशे म्हणजे इस्रायल आणि भारत या दोघांमध्ये साम्य काय आहे ते पाहू. दोन्ही देश जे आहेत इस्रायल आणि भारत हे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाले. ब्रिटिश राज्य करत होते. ब्रिटिश गेल्यानंतर दोन्ही देश स्वतंत्र झाले, पण ब्रिटिशांनी दोन्ही ठिकाणी फाळणी केली. आणि दोन्ही ठिकाणी फाळणी म्हणजे एक भाग ज्यूंना दिला, एक भाग मुसलमानांना दिला, एक भाग हिंदूंना दिला, एक भाग मुसलमानांना दिला. मुसलमान हा दोन्ही ठिकाणी समान घटक. दोन्ही ठिकाणी अल्पसंख्याक आहेत, इस्रायलमध्ये आहेत आणि भारतात आहेत. आणि शेजारी राष्ट्रामध्ये या दोन्ही देशांच्या तिथल्या अल्पसंख्याकांना जसं वागवलं जातं त्याच्यापेक्षा चांगलं इस्रायल आपल्या अल्पसंख्याकांना वागवतं म्हणजे मुसलमानांना, आणि भारत आपल्या अल्पसंख्याकांना वागवतं म्हणजे मुसलमानांना. दोन्ही देशामध्ये निर्वासित येतात बाहेरून, तिथे त्यांचा छळ होतो म्हणून. भारतामध्ये हिंदू येतात बांगलादेशातून, तसेच अरब राष्ट्रातून ज्यू येतात. आणखीन एक साम्य आहे की स्वतंत्र झाल्यानंतर लगेच तिकडे अरब राष्ट्रांनी ज्यू इस्रायलवर हल्ला केला आहे, इकडे पाकिस्ताननी भारतावर काश्मीरवर हल्ला केला आहे. आता हे साम्य कुठे संपतो? इस्रायलनी तो हल्ला परतवून लावला आणि आपला घेतलेला भाग परत मिळवला सगळा. भारतानं नाही मिळवला परत. भारतानं सैन्याला थांबण्याची आज्ञा दिली आणि काही भाग आझाद काश्मीर म्हणून पाकिस्तानला देऊन टाकला आणि काही भाग फरूख अब्दुल्लाला दिला. हिंदूंना काहीच दिलं नाही, हिंदूंची भूमी. असं या दोघांमधल्या संस्कृतीमध्ये साम्य आहे. आता विषय बघा कसा येतो की तुम्ही मुसल सर्वधर्म समभाव तुम्ही म्हणता, तसं नाही आहे, तुम्ही नाही वागत तसं. राम हा थिओलॉजीचा विषय कधी नव्हता. थिओलॉजी म्हणजे एखादा धर्म ठरवतो की या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्या धर्मात, या जो मानत नाही तो आपल्या धर्मात बसू शकत नाही. इस्लाममध्ये अल्लाह हा एकच धर्म आहे, देव आहे, अल्लाशिवाय कोणी नाही, देव दुसरा असूच शकत नाही आणि मोहम्मद पैगंबर हा एक शेवटचा प्रेषित आहे. हे जो मानत नाही तो मुसलमान असूच शकत नाही, असा डोगमा हिंदूंमध्ये नाही आहे. मी रामभक्त असलो तरी ती राम जन्मभूमी आहे असं मी मानायला पाहिजे, माझ्यावर सक्ती नाही. आणि मी हिंदू असलो तरी मी रामाचा भक्त असलाच पाहिजे असं नाही, मी शंकराचा पण असू शकेन, आणखीन कोणाचा, इंद्राचा सुद्धा मी इंद्राची उपासना करेन, रामाची मी नाही करणार, मी कृष्णाची करेन. तेव्हा हिंदू धर्म हा थिओलॉ आणि ख्रिश्चन धर्मामध्ये पण डोगमा आहेत, असे जे विषय असतात की जे धर्माला अत्यंत आवश्यक, त्याला डो हिंदूंमध्ये डोगमा नाही, हिंदूंमध्ये त्या अर्थानं थिओलॉजी नाही. तरी पण हिंदूंना तुम्ही शिव्या देता आणि इतरांचे सगळे जे वेडेचार असतात, खुळ्या समजुती असतात, अंधश्रद्धा असतात, त्यांना त्यांच्यापुढे मान दुखवता, त्यांना मान दिलं. कसं कसं ते पहा. तिकडे जेव्हा जेव्हा इस्रायल सरकार, बरं ही दोन्ही सरकारं धर्मनिरपेक्ष आहेत, भारत आणि इस्रायल, तरी त्यांना त्यांच्यावर संशय घेतला जातो. इस्रायल जेव्हा मुसलमान कधीकधी हल्ला हल्ला करतात, अल अक्सा मशिदीवर मुसलमानांचा ताब्या आहे आणि इस्रायलचं राज्य असूनसुद्धा त्यांनी ते अजून परत मिळवलं नाही आहे, ते मूळचं ज्यूंचं मंदिर आहे. तेव्हा मुसलमान जेव्हा बंड करतात तेव्हा इस्रायलनी जर गोळीबार केला सरकारनी, तर संयुक्त राष्ट्रसंघात तो विषय महत्त्वाचा ठरतो, त्याची दखल घेतली जाते. इथे मुलायमसिंग यादवनी कारसेवकांवर गोळीबार केला, कोणी दखलसुद्धा घेतली नाही. इतके हिंदू हे या काँग्रेस संस्कृतीच्या स्वातंत्र्य चळवळीतल्या चुकीच्या धोरणामुळे आणि सत्तर वर्षाच्या राज्यकारणामुळे हिंदू हे सबंध जगात अत्यंत उपेक्षित, वंचित असा घटक राहिलेला आहे, असा लोकसमूह, समाज राहिला आहे. हिंदूंना कोणी, तो आत्ता मोदी आल्यानंतर हिंदूंना जगात लोक विचारायला लागलेत. मुलायम सिंगच्या गोळीबाराचा संयुक्त राष्ट्रसंघाने उल्लेख नाही, दखलसुद्धा घेतली नाही आणि कोणीच दखल त्याची घेतली नाही. हिंदू हे मरण्याच्याच लायकीचे आहेत असं आम्ही दररोज चाललो आहे. आणखीन एक तुम्हाला उदाहरण सांगतो त्याच्यामध्ये. राम हा विषय राजकीय धार्मिक आहे वगैरे असं, किंवा राजकीय राहुल गांधी काय काय विधानं करत असतात. राम हा विषय सामाजिक आहे, सांस्कृतिक आहे. तो प्रत्येक हिंदूच्या भवितव्याशी, हिंदूच्या स्वास्थ्याशी निगडीत आहे. कसं ते पहा. गोरखपूरला जो गीता प्रेस आहे गाजलेला, त्याच्यातून सगळी धार्मिक पुस्तकं छापली जातात आणि प्रसारित केली जातात. त्यांनी एक गृहस्थाश्रमामध्ये कसं वागावं याविषयी चांगलं पुस्तक काढलं आहे. म्हणजे तुम्ही आता लग्न केलं तर तुमचा पुढचा संसार कसा आहे, हिंदू धर्माला अनुरूप, हिंदू धर्माला जुळतील अशा मग त्याच्यामध्ये गोष्टी, कथा वगैरे दिल्या आहेत. तर घरामध्ये एका बाबाभावाचं भांडण असेल, बाप लेकाचं भांडण असेल, भाऊ आणि भावजईचं भांडण असेल, सासवा सुनांचं भांडण असेल, तर तुम्ही कसं वागावं? प्रत्येक वेळेला रामायणातले दाखले दिलेत की सीता ही शेवटपर्यंत भरताला मुलगा मानत होती, तिने भरताला शाप दिलेले नाहीत.
तसं तुम्ही वागा, तुम्ही धीराला मुलगा माना, जेणेकरून कौटुंबिक एकात्मता, कौटुंबिक ऐक्य टिकेल. अशा पद्धतीनं हिंदूंना, संसाराला साह्य व्हावं अशा पद्धतीनं पुस्तकं काढलीत गोरखपूरनी. त्यात रामायणाचे उल्लेख वारंवार आहेत. त्या राम हा आमचा आदर्श आहे. <coughs> आता शेवटचं उदाहरण द्यायचं म्हणजे राहुल गांधी जे म्हणतात की आम्ही धर्म हा धर्माचा विषय केल्यामुळे आणि आम्ही असं मानत नाही, हिंदूंचं धार्मिक त्याचं भांडवल केलेलं आहे वगैरे मानत नाही, आणि आम्ही सर्व धर्मांचा आदर करतो, हिंदूंना पण मुसलमानांना सारखीच वागणूक देतो. तुम्ही देत नाही तशी वागणूक. एकच उदाहरण देतो, राहुल गांधींचे वडील राजीव गांधी ते पंतप्रधान असताना काय झालं होतं, कलकत्त्यामध्ये तिथल्या उच्च न्यायालयात कोणीतरी याचिका दाखल केली होती की कुराणामधला अमुक अमुक एक भाग आहे तो भारताच्या एकंदर सामाजिक स्वास्थ्याला धोकादायक आहे, तर तो काढून टाकायला पाहिजे. तेव्हा राहुल गांधींनी पंतप्रधान म्हणून सांगितलं होतं की कुराणामध्ये काय म्हटलंय यावर भाष्य करण्याचा, तपासणी करण्याचा, चौकशी करण्याचा, विश्लेषण करण्याचा न्यायालयांना अधिकार नाही. तो स्वतंत्र विषय आहे, तो मुसलमानांचा मुसलमानांनी सोडवावा, त्याच्यात हिंदूंनी लक्ष घालण्याचं कारण नाही. अरे मग असं जर आहे तर तुम्ही रामजन्मभूमीच्या प्रश्नावर कोर्टात का गेलात आणि इतकी वर्ष लढत का होतात की राम हे काल्पनिक पात्र आहे, ही राम भूमी नाहीच आहे रामाची. म्हणजे हिंदूंच्या विषयात तुम्ही न्यायालयात जाणार धार्मिक विषयात, आणि मुसलमानांचा विषय जर आले तर त्यात बाकीच्यांनी पडायचं नाही, त्यांचं त्यांना. केवढा तरतम भाव आणि केवढा अन्याय बहुजन समाज, बहुसंख्याक आहे हिंदू समाज, हे हिंदूने राष्ट्र घडवलंय, त्यांच्याशी तुम्ही इतकं दुजाभावानं वागता आणि पुन्हा म्हणता की आम्ही सा सर्व धर्मांचा आम्ही आदर करतो म्हणून आम्ही हिंदूंच्या धार्मिक कार्यक्रमाला आम्ही जात नाही. किती लोकांना फ फसवाल तुम्ही? आणि हे तळ्यात मळ्यात दोन डगरीवर पाय ठेवून बघ, लोक अशानं फसणार नाहीत एवढं तुम्ही लक्षात घ्या. बावीस जानेवारीचा कार्यक्रम जो आहे तो अत्यंत व्यवस्थित, चांगला आणि सबंध जग आज मोदींनी मला वाटतं दूरचित्रवाहिनीवर दाखवलं, जगातल्या अनेक प्रमुख राष्ट्रांनी या बावीस जानेवारीचा जो राममंदिराचा सोहळा आहे त्याचा सन्मान करण्यासाठी पोस्टाची तिकीटं काढलेत. त्या सगळं जग त्याची दखल घेते. फक्त हे कपाळकरण ते लोक आहेत काँग्रेस संस्कृतीचे, त्यांना त्याची दखल घ्यायची नाही आहेत. तुमचं भाग्य, तुमचं दैव आणि तुम्ही, आणखीन मी काय सांगणार. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.